नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपलं यूट्यूब चॅनल Aagri Trekkersमध्ये. तर मित्रांनो, आज माझ्या सुट्टीचा दिवस आणि सुट्टीचा दिवस म्हणजे कुठेतरी जाणं बनतंच आपलं. ॲक्च्युली आमचा प्लॅन खूप चाललेला, राहुल माझं, आम्ही कुठेतरी फिरायला जाऊ म्हणून, पण अशीच जोपर्यंत नाही तोपर्यंत मजा नाही, पण तो तोपर्यंत कोणतरी पाहिजे सोबत फिरायला जायला, म्हणून मी आज एक नवीन पार्टनर सोबत चाललोय. आपला डोंबिवली जवळचा जो पिंपलाचा किल्ला आणि वेलेचा किल्ला तो बघायला चाललोय. आणि तुम्हाला कदाचित माहीत नसेल की आपल्या कल्याण डोंबिवलीच्या आसपास पण बरेच किल्ले आहेत, जसं की श्री मलंगगड झाला, दुर्गाडी किल्ला झाला, वेलेचा किल्ला झाला, पिंपलासचा किल्ला झाला. म्हणजे हे दोघं पिंपलासचा किल्ला आणि वेलेचा किल्ला एक चौ-, चौकी टाईपमध्ये आहेत, पण त्यांना पण गड किल्ल्यांचंच नाव आहे. तर आज ते एक्सप्लोअर करणार होतो आपण आणि माझ्यासोबत एक नवीन पार्टनर आहे, तर तुम्हाला दाखवीनच माझा पार्टनर कोण येते. आणि आज आपण म्हणजे डोंबिवली जवळचा इतिहास थोडा अ-, अनुभवणार आहोत आणि डोंबिवलीच्या आसपास जी आपली उल्हास नदीची खाडी आहे तिचे पण, अ, खूप भारी भारी असे दृश्य तुम्हाला दाखवेन. तर भेटूया आपण पुढे.
तर मित्रांनो फायनली येऊन पोचलोय मी मोठे गावचा आपला जो ब्रिज आहे ना तिकडे, आणि ब्रिजचे नजारे बघायला थांब थांबलेलो मी आणि खूप भारी वाटतं असा हा उल्हास नदीचा परिसर आणि तिचा प्रवाह बघू शकता तुम्ही. हा पूर्ण असा एस आकाराचा जो प्रवाह आहे ना हिचा, हा पूर्ण डोंबिवली विभाग आणि जो भिवंडीचा थोडा पट्टा आणि इकडं पुढे गेलात की दिवा साईड आणि मुंब्र्यापर्यंत अशी पूर्ण पसरलेली हीच उल्हास नदी आहे ना, जी आपला राजमाची किल्ला आहे ना, राजमाची किल्ला जो लोणावळ्यात तिथून उगम पावते आणि इकडनं येऊन पूर्ण म्हणजे उल्हास उल्हासनगर, पूर्ण डोंबिवली, भिवंडी, दिवा असा परिसर पूर्ण कव्हर करून ती येते पूर्ण डायरेक्ट समुद्राला भेटायला. आणि तुम्हाला सांगितलेलं मी एक न्यू मेंबर आलाय माझ्यासोबत, आता आशिष तर नाही पण दाखवतो तुम्हाला, हे माझी बायको, फ्युचर वाईफ माझी. तर आता हिच्या जोडीलाच थोडे किल्ले पण कव्हर करायला लागतील, कारण की कधी कधी आशिष पण नसतो अवेलेबल. सो हिच्यासोबतच मी आता जवळपासचे जे किल्ले आहेत ना, आशिष नाही तर हिच्यासोबत थोडे कव्हर करेन. म्हणून आज चाललो आम्ही, पहिला बघू आम्ही वेलेचा किल्ला आणि त्याच्यानंतर जाऊ आम्ही पिंपलास किल्ल्यावर, आणि जमलंच तर दुर्गाडी बघायचं तुला, दुर्गाडी किल्ल्यावर पण जाऊया.
दुर्गाडी. हा.
तर आता जरा खाडी परिसर दाखवतो तुम्हाला आणि मग जाऊया आपल्या वेलेच्या किल्ल्यावर. तर मित्रांनो ही आहे आपली उल्हास नदी आणि बघू शकता हा आपला डोंबिवली ईस्टचा एरिया आणि हा इकडं डोंबिवलीवरून फिरून पूर्ण ही दिवा साईडला जाते पुढे तिकडे, आणि हा इकडं आला अंजूर वगैरे हा एरिया, आणि या साईडला हा डोंबिवली पश्चिम एरिया. आणि तिकडे बघू शकता ती जी टेकडी दिसते ना तुम्हाला, तो आहे आपला पिंपलासचा किल्ला, आपल्याला तिकडेच जायचं आहे. आणि या साईडला पिंपळास आणि भिवंडी एरिया आहे पूर्ण. सो जाऊया आता आपण पहिले वेलेचा किल्ला बघूया आणि मग जाऊया पिंपलास किल्ल्यावर. तुम्ही बघितलं असेल किती भारी असा रस्ता होता खाडी किनाऱ्याचा, आणि इकडनं पुढं चाललात की आपला हा समोरच आहे वेलेचा किल्ला. किल्ला म्हणजे एक चौकी होती पहिले पोर्तुगीजांच्या काळात, पोर्तुगीजांनी बनवलेल्या बऱ्याचशा चौक्या होत्या, कारण की कल्याणला खूप सारा व्यापार चालायचा सोन्याचा, आणि एक बोलतात ना आपला भारत सोन्याचा, भारतातून बोलतो सोन्याचा धूर निघायचा, आणि कल्ला कल्याण आपला त्यातल्या त्यातच खूपच व्यापारासाठी प्रसिद्ध होता. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जो व्यापाराच्या दृष्टीने इथं भा आपल्या हिंदवी स्वराज्याचा आरमार उभा केला तो हाच या उल्हास नदीच्या खाडीच्या किनारे. आणि त्याच्यासाठी पोर्तुगीजांनी याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी एक किल्ले काही काही चौक्या बांधलेल्या होत्या, त्यातलाच हा वेहलेचा किल्ला. तर आता जाऊया आपण आतमध्ये. कसा वाटला? <laughs> तर फारसा मोठा असा नाही आहे आणि वरती छत वगैरे काहीच राहिलेलं नाही आहे चौकीमध्ये, पण बघू शकता इथल्या स्थानिक ग्रामस्थांनी खूप भारी अशा पद्धतीने देवांच्या मूर्ती आपल्या सांभाळून ठेवलेल्या आहेत. आणि काही विरगळ आहे तिथं आणि इथं आपला काफरोबा देवाचं मंदिर आहे छोटंसं. तर आम्ही इकडे दर्शन घेतो आता. आणि ॲक्च्युली या वास्तू आहेत ना, या वास्तूंचं जतन आपण केलं पाहिजे. इथल्या ग्राम ग्रामस्थांनी एवढं तरी सांभाळून ठेवलेलं आहे ना, ते खूप भारी गोष्ट आहे. आणि समोरच बघू शकता तिथं आपली गाडी पार्किंगला आहे आणि त्याच्या पाठीशी खाडी किनारा आहे हा उल्हास नदीचा. आणि हाच कारण होता की आणि समोरच्या साईडला बघाल ना तुम्ही की त्या साईडला आपला दुर्गाडीचा किल्ला पण लागतो. त्याच्यामुळे कल्याणच्या दृष्टीने पोर्तुगीजांनी या बऱ्याचशा चौक्या बनवलेल्या होत्या इथं उल्हास नदीच्या किनाऱ्यावर. सो आता इथं दर्शन घेऊयात आणि जाऊयात मग आपल्या पिंपलासच्या किल्ल्यावर. आम्ही वेलेचा किल्ला बघितला आणि तिकडून मुद्दामून आलो इथे. हा आहे जय कोफरोबा तांडेल मंडळ संस्था. तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती की डोंबिवली वेस्टवरून तुम्ही जस्ट पाच पाच ते दहा मिनिटात इकडे येऊ शकता वेलेचा किल्ला आणि पिंपलाचा किल्ला बघायला. ते कशामुळे ते दाखवतो तुम्हाला मी. ही आहे ती बोट जिच्या साहाय्याने तुम्ही डोंबिवली वेस्टवरून, तो आहे डोंबिवली वेस्ट, डोंबिवली वेस्टवरून एक दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतराने तुम्ही इकडे येऊ शकता. आणि बोटीचे दर पण काहीतरी तीस की चाळीस रुपयेच आहेत फक्त. आणि बघू शकता किती भारी असा खाडी परिसर आहे हा. आणि जस्ट म्हणजे तुम्ही एन्जॉयमेंट म्हणून एक आता ब्रिज झाला त्याच्यामुळे लवकर येऊ शकता बाईकने वगैरे, पण एक एन्जॉयमेंट म्हणून बोटीच्या साहाय्याने तुम्ही इकडे येऊ शकता. कारण की पहिले काहीच नव्हतं इकडं, बोटीच्या साहाय्याने सर्व इकडे यायचे. पण आता ब्रिज झाला त्याच्यामुळे सर्व कमी झालं आहे. पण खूप भारी वाटतं बोटीने पण यायला. आम्ही आलेलो आहे दोन तीन वेळा.
फायनली येऊन पोचलो आम्ही पिंपलास किल्ल्याच्या बेस विलेज म्हणजे पिंपलास विलेजला. आणि तुम्ही कधी पण येत असाल ना तर डोंबिवलीवरून मॅप टाकलात पिंपलास विलेज, डोंबिवलीवरून तुम्हाला डोंबिवली वेस्टवरून पण रस्ता आणि पूर्ण पुढून डोंबिवली कल्याणचा बायपास आहे, तिकडनं पण कल्याण बायपासच्याच अगोदर पिंपलास गाव म्हणून लेफ्टला रस्ता भेटेल तुम्हाला, तिकडनं तुम्ही येऊ शकता इकडे. पण पिंपलास गावात जेव्हा पण याल ना तुम्ही तर इथल्या स्थानिकांना विचारा किल्ला कुठे आहे, कारण की किल्ल्याचा रस्ता कोणालाच भेटत नाही आहे, कारण की आजूबाजूला बेस विलेजला घरं पण खूप आहेत आणि गल्ल्या गल्ल्या आहेत. पण इथले स्थानिक लोक ना खूप हेल्पफुल आहेत आणि त्यांनी चांगल्या प्रकारे आम्हाला रस्ता सांगितला. आणि एक ताई होत्या, त्यांनी त्यांच्या घराच्या समोरच गाडी लावायला आम्हाला जागा दिली. सो तुम्ही पण येत असाल ना तर बाईकने, शक्यतो बाईकने या, कारण की इथं खूप छोट्या छोट्या गल्ल्या आहेत, त्याच्यामुळं बाईक आणाल तेवढं बेटर राहील. सो आला आहे आता मी बेस विलेजला आणि इकडनं रस्ता आहे आपला किल्ल्याच्या इकडं वरती जायला. सो आता जाऊया आणि आपला किल्ला एक्सप्लोअर करूया, किल्ले Pimplas fort. तर मित्रांनो फायनली येऊन पोचलो आहे पिंपलास किल्ल्याच्या माथ्याला. आणि आल्यावर ना खूप भारी वाटलं, कारण की बघाल ना तर पूर्ण प्रस परिसर आहे ना एकदम गर्द झाडींनी असा भरलेला आहे. आणि हा आपल्या पाठी आहे हा पिंपलासचा किल्ला आणि खूप चांगला आहे. पण काय माहिती आहे का ॲक्च्युली याची देखरेख केलेली नाही आहे. अगोदरपासून जर केली असती ना, एक कोट बोलतात, कारण की सोळाव्या शतकात पोर्तुगीजांनी ना या किल्ल्याला टेहळणीसाठी, कारण की आजूबाजूचा खाडी परिसर जो आहे तर या साईडला त्याच्या खाडी आहे, खाडी परिसरावर नजर ठेवण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती केली होती. आणि बघाल ना तर याचं म्हणजे संवर्धन केलं असतं ना अगोदरपासून तर खूप चांगल्या प्रकारे हे किल्ले पण राहिले असते. पण आपल्या प्रशासनाला तेवढं नाही जमत, त्यांना कसं राजकारणच जास्त जमतं. पण होप्स आता आपलं हिंदुत्वाचं सरकार आलं ते गडकिल्ल्यांसाठी काहीतरी करतील अशी उमेद ठेवू आपण एक. तर या किल्ल्याचा ना थोडा इतिहास इथं बोर्डवर लिहिलेला आहे, तो तुम्हाला मी वाचून दाखवतो.
पिंपळास कोट किल्ला सोळाव्या शतकात पोर्तुगीजांनी उभारलेल्या या टेहाळणीच्या कोटाचा मुख्य उपयोग जलमार्गाचं रक्षण करणे व प्रांतातील लहान मोठ्या कोटांना आवश्यक रसद पुरवणे हा होता. इसवी सन सतराशे सदतीसमध्ये मराठ्यांचा वसई मोहिमेच्या पूर्वार्धात हा परिसर मराठ्यांच्या ताब्यात आला आणि पोर्तुगीजांचे या भागातून काया कायमचे उच्चाटन झाले. सागरी व्यापारी मार्गावरील पोर्तुगीजांची टेहाळणी चौकी व तिचे भौगोलिक महत्त्व पाहायला मिळते. साष्टी परिसरात सोळाव्या शतकात पोर्तुगीजांनी व्यापार व चाचे लोकांपासून रक्षण व्हावे या यासाठी बरेच छोटे मोठे किल्ले बांधले. त्याचपैकी आज नामशेष होत असलेला एक छोट्याशा टेकडीवर असणारा हा किल्ला सतराशे एकोणचाळीसमध्ये नरवीर चिमाजी अप्पा यांच्या वसवी वसई मोहिमेवेळी हा प्रांत स्वराज्यात आला. आणि ॲक्च्युली बोलतात ते खरं आहे, कारण की खाडी किराणे किनारे ना पोर्तुगीजांनी म्हणजे आपल्या स्वराज्यावर लक्ष ठेवण्यासाठी, म्हणजे आपला जो कल्याणचा व्यापार चालायचा ना त्या व्यापारावर लक्ष ठेवण्यासाठी घोडबंदरचा किल्ला, वसईचा किल्ला, तसेच हा वेलेचा किल्ला, हा पिंपलासचा किल्ला, परत एक नागला बंदरचा किल्ला, असे बरेचसे छोटे छोटे भुईकोट किल्ले बनवून ठेवलेले. कारण की त्यांना कसं म्हणजे रसद दुसऱ्या कोणत्या किल्ल्यावर रसद पोचवणे, परत कोणाची छुपी रसद मारणे यासाठी या किल्ल्यांचा खूप उपयोग व्हायचा. पण आपले जे चिमाजी अप्पा होते त्यांनी खूप शिताफीने वसई मोहिमेच्या वेळी हा किल्ला पण स्वराज्यात सामील करून घेतला आणि पोर्तुगीजांचा कायमचा वर्चस्व इथला संपवला. तर जाऊया आपण आता आपला जो पिंपलासचा कोट किल्ला आहे तो बघूयात आता. आतून असा काहीसा नजारा आहे किल्ल्याचा. आणि इथं शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आपला त्यांचा प्रत्येक काम भारीच असतो. इथली जी साफसफाई बघता इथले स्थानिक लोक आणि यांचे दुर्ग संव संवर्धनाची जिम्मेदारी आहे, ती जिम्मेदारी आपले शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि सह्याद्री प्रतिष्ठान यांनी घेतले. त्याच्यामुळं हे एवढे किल्ले तरी अजून साबूत आहेत. आता अजून किती राहतील माहीत नाही, पण प्रशासनाने लक्ष दिलं ना तर अजून खूप चांगल्या प्रकारे यांचं संवर्धन होऊ शकतो. कसं वाटतं की किल्ला? तर हा आहे काफरी देवाचं मंदिर, बघू शकता बाजूलाच छत्रपती शिवाजी महाराजांची एक मूर्ती आहे.
ॲक्च्युली ना मित्रांनो, या किल्ल्यांचं संवर्धन ना करणे खूप गरजेचं आहे, कारण की जे किल्ले आता बघा आत्ताच्याच म्हणजे टायमाला या किल्ल्यांची एवढी नासधूस झालेली आहे, बघू शकता. आणि जर समजा हेच जर नाही राहिले तर येणाऱ्या पिढ्यांना आपण आपला इतिहास कसं सांगणार, कारण की हे जिवंत उदाहरण आहेत की आपल्या महाराजांनी आपल्यासाठी काय करून ठेवलेलं आहे. आणि जर याचंच आपण जतन नाही केलं तर आपल्या येणाऱ्या पिढ्यांना आपण काय दाखवणार. इथं आता एवढे जरी आहेत, थोड्या वर्षांनी तुम्ही बघाल तर पूर्ण भुईसपाट होऊन जातील या गोष्टी पण. म्हणून या गोष्टींवर लक्ष देणं म्हणजे आपण जेवढे पैसे कमवतो, जेवढे आपण आपल्या फॅमिलीकडे लक्ष देतो, तसंच आपल्या धर्माकडे पण लक्ष देणं हे फार गरजेचं आहे. सो आता आम्ही दर्शन घेतो काफरी देवाचं आणि भेटतो तुम्हाला पुढे. तर मित्रांनो फायनली आपला पिंपळाचा कोट किल्ला बघून झालेला आहे आणि ॲक्च्युली खूप चांगलं वाटलं की इथले स्थानिक लोक म्हणजे आपले आगरी कोळी लोक खूप चांगल्या प्रकारे याची म्हणजे पूर्ण झाडून वगैरे काढून सर्व चांगलं चकाचक ठेवलेलं आहे पूर्ण हा पिंपळाचा कोट. म्हणजे निदान निदान जेवढं राहिलेलं आहे ना, हा जेवढं राहिलेला आहे ना तेवढा जरी आपल्या येणाऱ्या पिढ्यांना दाखवलं ना तरी आपल्या पिढ्यांना येणारं समजेल की बाबा आपल्या पूर्वजांनी किती संघर्ष केलेला आहे आपलं अस्तित्व आणि आपला धर्म टिकवण्यासाठी. म्हणून जेवढं पण आहे त्याचं जतन करणं आपलं कर्तव्य आहे. कोणी करत नसेल किंवा कोणी किल्ल्यांची नासधूस करत असेल त्याला रोखणं आपलं कर्तव्य आहे. सो हा किल्ला बघितला आम्ही आज माझा सुट्टीचा दिवस आणि फर्स्ट टाइम मी माझ्या वाईफसोबत आलो आणि ती बसलेली आहे तिकडं आणि खूप भारी वाटलं असा. आता लवकरच माझा मित्र जेव्हा अशी जेव्हा रिकवर होईल तेव्हा आम्ही मोठे मोठे किल्ले स्टार्ट करू. ॲक्च्युली मला राहत नाही म्हणजे किल्ल्यावर जे गेल्याशिवाय, शुक्रवार असला की मला वाटतं बाबा किल्ल्यावर गेलं पाहिजे, पण आता एकटं जाणं पॉसिबल नाही आहे, म्हणून आशिष रिकवर व्हायचं वेट करतोय. तर खूप छान होता हा किल्ला आणि वेलेचा किल्ला. ॲक्च्युली दुर्गाडीला पण जाणार होतो आम्ही, पण दुर्गाडीचं सीन असं आहे की एक वाजता दुर्गाडीमधला जो आपला दुर्गामातेचा मंदिर आहे तो एक वाजता बंद होतो आणि आता वाजल्यात जवळजवळ सव्वा दोन. सो तिकडे जाऊन काय अर्थ नाही आहे. नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम जायचं ना आपण.
हो हो.
<laughs> ॲक्च्युली तिला पण मी पूर्ण इतिहास शिकवून ठेवलेला आहे, त्याच्यामुळं कसं माहिती आहे का ती पण खूप इच्छुक आहे आता किल्ल्यांवर यायला.
सो मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपलं यूट्यूब चॅनल Aagri trekkers जो ट्रेकिंगसाठी मानला जातो. ॲक्च्युली आम्ही आता या टाइमपास थोड्या व्हिडिओ घरातल्या बनवतो, कारण की चॅनल आपला चालू राहायला पाहिजे. जोपर्यंत आपल्याकडं माणसं आकर्षित नाही होत आपल्या किल्ल्याचे व्हिडिओ बघून, तोपर्यंत आपल्याला चॅनल चालू ठेवायला लागेल. आणि आपले किल्ल्याचे मोठे मोठे ब्लॉग पण येतीलच आता आणि आम्ही कोकण राईड आणि खूप फिरायचे ब्लॉग पण येतील. सो आपल्या चॅनलवर बनून राहा, आपल्या किल्ल्या जेवढे येतील त्यांना लाईक करत राहा, शेअर करत राहा आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय बाय, जय श्रीराम.